नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
जनावरांची वाहतूक करण्यापूर्वी वाहतूकदारांनी आपल्या वाहनांच्या बांधणीमध्ये सुयोग्य बदल करावा. वाहनांच्या नोंदणी प्राधिकरणाकडे अर्ज करून विशेष परवाना प्राप्त करून घेणं बंधनकारक आहे, असं जिल्हा पशु संवर्धन डॉक्टर समीर बोरकर यांनी कळवलंय. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर जनावरांची वाहतूक होते, या अनुषंगानं दक्षता घेण्याबाबत कळवण्यात आलंय. प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत नियम दोन हजार एकच्या नियम शहाण्णव मधील तरतुदीनुसार वाहनातून जनावरांची वाहतूक करताना वाहतूकदारांना सक्षम प्राधिकरण तथा भारतीय प्राणी कल्याण मंडळ आणि केंद्र शासनानं प्राधिकृत केलेल्या अधिकारी व्यक्ती वा प्राणी कल्याण संस्था यांनी जारी केलेलं प्रमाणपत्र सोबत बाळगावं. असं प्रमाणपत्र जारी केलं नसल्यास जनावरांच्या वाहतूक करण्यास वाहतूकदारांना नकार देणं अपेक्षित आहे. प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठ, प्राण्यांच्या वाहतुकीचे नियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि प्राण्यांना प्रतिबंध करण्याबाबत नियम दोन हजार एक हा कायदा काटेकोरपणे पालन करण्याखेरीज जनावरांची वाहतूक करण्यात येऊ नये आणि याचं पालन न केल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही यावेळी डॉक्टर समीर बोरकर यांनी आवाहन केलंय.